नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A to Z Police Bharati या आपल्या यूट्यूब चॅनल आणि ऑनलाईन ॲप्सवर सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करतो. बघा, आजचा व्हिडिओ याच्यासाठी राहणार आहे कारण की आपण एक ऑनलाईन ॲप्स चालू केला आहे आणि त्याच्यामध्ये मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रह याचा संपूर्ण बेसिक पासून एक अत्यंत कमी फीजमध्ये सर्व विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असा एक कोर्स लॉन्च केलेला आहे. तर या कोर्स लॉन्च केल्याच्या नंतर तुम्हाला जो Payment करायचं आहे त्याच्याबद्दलची माहिती आणि या कोर्स बद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर बघा, मराठी व्याकरण व शब्दसंग्रह ही आपली ऑनलाईन बॅच जी आहे सर्व परीक्षेसाठी उपयुक्त राहणार आहे. तलाठी लिपिक असू द्या, पोलीस भरती असू द्या, फॉरेस्ट भरती, तसंच याच्यामध्ये MPSC साठी सुद्धा उपयुक्त राहणार आहे. तर आजपर्यंत याच्यामध्ये जेवढे परीक्षा झाल्या असेल, ऑनलाईन पॅटर्ननुसार राहू द्या किंवा ऑफलाईन पॅटर्ननुसार राहू द्या, त्या सर्व एक्झाममध्ये झालेल्या प्रश्नांचा याच्यामध्ये समावेश राहणार आहे. आजपर्यंत विचारलेले शब्दसंग्रह आणि अति IMP शब्दसंग्रह याच्यामध्ये समावेश राहणार आहे. आणि या बॅचची फीज सुरुवातीला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फक्त 199 रुपये ठेवण्यात आली आहे. त्याच्यामुळे गरजू व्यक्तींनी तरी या संधीचा लाभ घ्यावा, कारण की ऍडमिशन बऱ्याचशा झाल्याच्या नंतर, म्हणजे काही ऍडमिशन झाल्याच्या नंतर मोजक्या, त्याच्यानंतर याची फीस समजा थोडीफार 100-150 रुपयांना महाग होऊ शकते. त्याच्यामुळे संधीचा फायदा घ्यायचा असेल तर आत्ताच तुम्ही ॲप्स डाउनलोड करा. A to Z Police Bharati या नावाने आपलं ॲप्स आहे. तर आता याच्यामध्ये Payment करण्याची प्रोसिजर थोडी वेगळी आहे, ती Payment प्रोसिजर तुम्हाला सांगू इच्छितो. तर बघा, सुरुवातीला तुम्हाला प्ले स्टोअरवर आपलं A to Z Police Bharati या नावाचं ॲप्स आहे, त्या ॲप्सला तुम्हाला ओपन करायचं आहे डाउनलोड करून. त्याच्यानंतर इथे तुम्हाला लॉग इन करण्यासाठी वेगवेगळी पद्धत राहते. तर आता बघा, याच्यामध्ये एकतर व्हॉट्सअपवरून सुद्धा तुम्ही म्हणजे लॉग इन करू शकता किंवा यूज अनादर मेथड याच्यावर तुम्ही क्लिक करू शकता. तर तुमचा नंबर जो असेल तो नंबर तुम्ही याच्यामध्ये टाईप करू शकता. आता नंबर समजा याच्यामध्ये ऍड केल्याच्या नंतर तुम्हाला एक OTP येईल. तो OTP तुम्हाला याच्यामध्ये ऑटोमॅटिक तुमचा हे होऊन जाईल. बघा, आता दुसरं पेज ओपन होणार. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, OTP टाकल्याच्या नंतर तुम्हाला नवीन एक पेज येणार आहे. या पेजमध्ये तुमचं जे नाव असेल ते तुम्ही नाव वगैरे टाकू शकता. जसं याच्यामध्ये आपण कमलेश म्हणून एक नाव टाकलेलं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला एक ईमेल ID, तुमच्या स्वतःची एक ईमेल ID कोणती तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता, कोणती यूज केली तरी चालेल, पण एखादी ईमेल ID टाकायची. त्याच्यानंतर let's get स्टार्टेडवर तुम्हाला टच करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे पहिलं पेज ओपन होणार तो थोडंसं लोडिंग वगैरे घेऊ शकतात, पण आपल्याला पेमेंटची प्रोसिजर कशी राहते ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, डाउनलोड तुम्ही हे ॲप्स ओपन म्हणजे डाउनलोड करून तुम्हाला ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला इथं खालच्या साईडला चार ऑप्शन दिसत आहे, होम, स्टोअर, चॅट आणि प्रोफाईल. तर याच्यामध्ये तुम्हाला स्टोअरमध्ये जायचं आहे. स्टोअरमध्ये गेल्याच्या नंतर आपला एकच आता सध्या कोर्स चालू झालेला आहे. बाकीचे कोर्स सुद्धा तुम्हाला हळूवार पद्धतीने नंतर भेटत राहतील. तर बघा, आता याच्यामध्ये आपण मराठी व्याकरण व शब्दसंग्रह हा कोर्स तुम्हाला इथे दाखवत आहे. तशी ओरिजिनल प्राइस त्याचीवाली 1000 पर्यंत राहील, पण तुम्हाला ते ऑफरमध्ये सध्या चालू आहे, 199 मध्ये भेटून जाईल. ओके, याच्यावर तुम्हाला टच करायचं आहे. नंतर इथे गेल्याच्या नंतर तुम्हाला याच्यामध्ये समजा I am interested हे तुम्हाला इथं क्लिक करून दिसत आहे तुम्हाला. आता समजा याच्यामध्ये जसं 199 म्हटलं, पण बाकीचं जीएसटी वगैरे सगळं पकडून याच्यामध्ये 229 रुपयामध्ये हा तुम्हाला कोर्स पडणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जसं याच्यामध्ये I am interested वर क्लिक करसाल तर तुम्हाला याच्यामध्ये सक्सेस म्हणून फक्त मेसेज आला आहे. सक्सेसचा अर्थ तुम्हाला इथे तुमचा कोर्स परचेस झालेला नाहीये. तुम्हाला फक्त हा thank you for interested फक्त असं मेसेज आलेला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, I am interested वर तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला व्हॉट्सअपवर किंवा टेक्स्ट मेसेज एक येणार त्या व्हॉट्सअपवर. आता बघा, याच्यामध्ये आपल्याला व्हॉट्सअपवर समजा एक मेसेज जो आला होता, जे लिंक आलेली राहते त्या लिंकला तुम्हाला टच करायचं आहे आणि ती लिंक तुम्हाला ओपन करायची आहे. त्याच्यामध्ये थोडीफार जाहिरात वगैरे येणार, स्किप करावं लागते ते. तर आता बघा, याच्यामध्ये ऑनलाईन पेमेंटसाठी तुम्हाला हाच एक पर्याय राहणार आहे. बघा, अशा टाईपमध्ये तुम्हाला एक लिंक वरून पेमेंटची प्रोसिजर दाखवत आहे. तर आता या टॉपिकमध्ये तुम्हाला आता बघा, UPI तुम्ही फोन पे करू शकता, जे वाटेल ते तुम्ही करू शकता, कोणतंही तुम्ही जर गुगल पे करत असेल तसंही करू शकता. इथं तुम्ही आता समजा आपण दुसऱ्याच्या मोबाईलवरून करत असेल तर तुम्हाला इथं फक्त त्याचा UPI ID टाकायचा आहे. त्याच्यावरून तुम्ही तसं डायरेक्ट याच्यामध्ये कंटिन्यू करून पेमेंट प्रोसिजर करू शकता. तुम्हाला टोटल खर्च दिसणार आहे 228 पॉईंट, म्हणजे 228 किंवा 229 रुपये असं तुम्ही अगळपगळ पकडून चला. याच्यामध्ये जे तुम्हाला एक्स्ट्रा 29 रुपये लागणार आहे ते इंटरनेट चार्जेस म्हणून लागणार आहे किंवा तुम्ही जीएसटी समजलं तरी चालेल. तर बघा, पेमेंट झाल्याच्या नंतर तुमचं ऑटोमॅटिक पुन्हा ॲप्सवर जायचं आणि तो जो तुमचा कोर्स राहणार आहे, जो आपण मराठी व्याकरणचा जो आपण कोर्स तुम्हाला दाखवत आहोत, याच्यामध्ये तुम्हाला कोर्स तुम्हाला पेड केल्याच्या नंतर बाकीचे सगळे व्हिडिओ दिसणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं होतं का आपल्या कोर्सची फीज किती राहणार आहे आणि गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी ज्यांना खरोखर मराठीमध्ये पैकीच्या पैकी ज्यांना गुण घ्यायचे असेल त्यांनी आवर्जून हा कोर्स बाय करायचा. आता तुम्हाला जर याच्यामध्ये आणखी एक्स्ट्रा शिकवण्याची पद्धत वगैरे बघायची असेल, ज्यांनी फक्त जस्ट ॲप्स डाउनलोड केलं असेल, ज्यांना आपल्या यूट्यूब बद्दल माहीत नसेल त्यांनी यूट्यूबवर फ्रीवाले पहिल्यांदा व्हिडिओ बघू शकता. त्याच्यानंतर वाटल्यास हा कोर्स तुम्ही परचेस करा.
ओके, तर आपली वाली बॅच जी आहे 1 तारखेपासून तुम्हाला व्हिडिओ मिळायला सुरुवात होणार आहे. ज्यांना असं वाटत असेल नाही बा आपल्या म्हणजे मित्रमंडळींना सुद्धा याचा फायदा व्हावा, त्याच्यामुळे तुम्ही अधिक आपल्या या व्हिडिओला किंवा आपल्या ॲप्सच्या लिंकला थोडंसं जास्तीत जास्त शेअर करून आपल्या ॲप्सला सुद्धा सपोर्ट करा, जेणेकरून गरीब वर्गचे जे विद्यार्थी राहणार त्यांना कमी फीजमध्ये या बॅचचा फायदा घेता येईल. भेटू आपण 1 तारखेच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.